पिंड सोन्याचे आहे, कमीत कमी ऐंशी पंच्याऐंशी हजार तरी मिळायला हवंय मला.
अरे शाला, अरे काहीतरी काय बोलते रे तू? बघू बघू जरा तुझा माल बघू.
शेठ, हो त्यात बघण्यासारखं काहीच नाही, नुसता सोना आहे सोना. वाटल्यास तपासून घ्या.
काय रे, तुला कुठं भेटला रे ह्यो माल?
ए, त्याच्याशी तुमचा संबंध नाही, तुमच्या कामाचा तेवढंच बोला.
शाला परत लफडा झाला म्हणजे? अरे कोण किडा काढणार ह्यो?
वा मयूर,
अरे तुम्हाला कोण पण विचारा येणार नाही.
बिंदास्त राहा तुम्ही.
काय शेठ, काय विचार आहे?
अरे शाला, तुमचा बराबर हा ही आकडा जरा घासते आम्हाला. आम्ही तुम्हाला सत्तर हजार रुपये दे, याच्या पुढे आमचं चालत नाही.
तर मग काढा पैसा, वेळ नको.
अरे पिसा पिसा काय लावला तू? अरे आम्ही काय बुडवेल काय?
हो बाय कांड किया.
हे घे आणि मोजून घे, आणि ते पिंड इकडे दे पहिले.
बरं तुम्ही निघा आता. आणि हो, ही गोष्ट कुठे करता कामा नये, नाहीतर तुमचं काय होईल तुम्हाला चांगलंच माहित आहे.
अरे शाला, हे पण तू आम्हाला सांगायचं काम करू नको. बरं आम्ही चलते. अरे पण शाला, हे बाबल्या खटका बाबल्या कुठं गेला रे? अरे भडवीच्या, अरे चलली इथं काय माशा मारते काय? अरे चलली, अरे अरे चलली चलली,
काय नाही, बसलो होतो. चला.
चल चल चल. अरे देवा हळू.
काय विना, अरे कसं काय वाटलं आपलं काम? अरे आता वाटते ते करायला मिळेल, चालेल जीवाची मुंबई करायची.
आगाव, अरे तू हुशार आहेस, तुझ्यामुळेच तर सारं काही घडलंय.
तर मग चल आज मजा करायची. चला पैसाच पैसा, आता वाटेल तिथे उड्या मारता येतील. चल चंदी बाईला आपल्या वाड्यावर घेऊन यायला पाहिजे. चंपा, चंपा, आलो आलो साहेब. आज चंपाला.
हो ना, आज काहीतरी गाणं लावणी.